जय श्रीराम आज समस्त भारत देशामध्ये प्रभू श्रीरामाच्या नावाचा जयघोष होतो आहे प्रभू श्रीरामाला ज्यांनी स्वतःला खरेदी केलेला आहे असं जे भासवतात असे भाजपची थोताड आयटी सेलची मंडळी दुपारपासनं मला फोन करून धमक्या देते आहेत बरं त्यांच्या प्रत्येकाच्या फोनला मी आन्सरही करत आहे भेटाही म्हणत आहे आणि मी काळाराम मंदिरामध्ये असताना तिथं ते जी भाजपची जी मंडळी मला ज्या धमक्या देत आहेत किंवा मला अश्लाघ्य मला घाणेरडं बोलत आहेत तर त्या मंडळीला मी सांगितलं की मी आत्ता मंदिरातून फ्री झालेली आहे आणि मला तुझ्या घराचा पत्ता दे मी तुझ्या घरी येऊन बोलते त्याच्यानंतर सातत्याने त्या म्हणजे मला फोन मग माणूस एक असतो की जो आपला टेम्पर्ड आता मी त्या मुलाला जो मला सातत्याने फोन करत होता मी त्याच्या आई बहिणींचा चांगला उद्धार केलेला आहे हा व्हिडिओ त्याचसाठी आहे की याच्यानंतर गद्दार टोळी असेल देवेंद्र फडणवीसांची टोळी असेल किंवा भाजपची कुठलीही व्यक्ती जर मला घाणी डबोलली मला घाण ट्रोल केलं किंवा मला धमक्या दिल्या तर त्या प्रत्येकाच्या मी आई बहिणीचा उद्धार करेल एकीकडे म्हणायचं बेटी पडाव बेटी बचाव आणि दुसरीकडे बेटीलाच त्रास द्यायचं हे कसलं तुमचं थोताड हिंदुत्व स्वतःला मर्द म्हणून घेणारे बीजेपी आयटी सीलची लोक एका स्त्रीला घाबरून तिला धमक्या देत आहेत सातत्याने फोन करणं सातत्याने तिला टॉर्चर करणं तिचे शॉर्ट कपड्यातले फोटो व्हायरल करणं हे तुमचं हिंदुत्व चांगलंय स्वतःला हिंदू रक्षक म्हणून घ्यायचं स्वतःला हिंदू धर्माचे रक्षक म्हणायचं स्वतःला हिंदू पालक म्हणायचं आणि एका स्त्रीला असं हे करायचं अरे त्या प्रभू श्रीरामाचा तुम्ही काहीतरी तुम्ही आदर्श घ्यायला पाहिजे होता असो तुमच्या पक्षातल्या लोकांना स्त्रियांचा आदर नाहीये तर तुमच्या कुठून येणार म्हणा करत राहा असं स्ट्रोल आणि स्वतःच्या आई बहीण वडिलांच्या परिवाराचा म्हणजे चांगला उद्धार करून घ्या अयोध्येच्या हाताने जय महाराष्ट्र